नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया बघा शेतकरी मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लोहा अवकाळी पाच क्विंटल किमान दर सात हजार रुपये कमाल दर दहा हजार तीनशे एक रुपये दर नऊ हजार अकरा रुपये जाता आहे राजापुरी हळद पुडील बाजार समिती नांदेड आवाखाली पाचशे सत्तर क्विंटल किमान दर अकरा हजार दोनशे पंच्याण्णव रुपये कमाल दर चौदा हजार रुपये दर तेरा हजार चारशे पंच्याण्णव रुपये पुडील बाजार समिती हिंगोली अवकाळी एक हजार आठशे क्विंटल किमान दर अकरा हजार रुपये कमाल दर चौदा हजार रुपये दर बारा हजार पाचशे रुपये पुडूल बाजार समिती वॉशी माओ सहाशे क्विंटल किमान दर अकरा हजार तीनशे सत्तर रुपये कमालदारचं तेरा हजार चारशे रुपये सर्व सर्वसाधारण बारा हजार पाचशे रुपये जात आहे लोकलहळूज